Hi, hello, good morning. मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत अलिबागचा कुलाबा किल्ला पाहण्यासाठी, तसेच अलिबागच्या परिसरातील इतर प्रेक्षणीय स्थळंसुद्धा आपण पाहणार आहोत. अलिबागचा किल्ला पाहण्यासाठी जात असताना मध्येच कुरुळ हे गाव लागतं आणि या गावामध्ये इतकं सुंदर कमळाचं तळं आहे की तुम्ही जर कधी या ठिकाणाहून जाणार असाल तर आवर्जून थांबावं पहा. पूर्ण मोठं तळं आहे आणि ह्या संपूर्ण तळ्यामध्ये कमळाची रोपं आणि कमळाची फुलं आहेत. हे पाहण्यासाठी त्यांनी असा रोड पण तयार केलेला आहे की तिथं जाऊन तुम्ही मध्यावरून ही कमळं पाहू शकता. कडेची कमळं आदिवासी लोक तोडून विकतात, पण मध्यावर मात्र खूप सारी कमळाला फुलं आहेत. सकाळी सकाळी छान अशी उमललेली कमळं पाहून आता आपण निघालेलो आहोत अलिबाग चौपाटीकडे जाण्यासाठी. इथे गाडी पार्क करून आता आपण समुद्रकिनारी जाणार आहोत. अलिबाग हे मुख्य शहर असल्यामुळे इथे बऱ्यापैकी समुद्रकिनारी गर्दी आहे. पहा, बीचवर आल्या आल्या तुम्हाला मस्त असे सेल्फी पॉईंट दिसतात की आपल्याला सुद्धा इथे फोटो काढण्याचा मोह होतो.
आता आपण कुलाबा किल्ल्याकडे जायला निघालोय. ओहोटीची वेळ आहे आणि किल्ल्याकडे जाण्यासाठी अशा घोडा गाडी अवेलेबल आहेत किंवा तुम्ही पायीसुद्धा जाऊ शकता. अजून भरती यायला वेळ आहे, त्यामुळे बरेचसे जण पाण्यातून चालत किल्ल्याकडे चालले. आम्ही पण चालत जाण्याचं ठरवलंय. येताना पाणी वाढल्यानंतर मग आम्ही घोडागाडी किंवा बोटीने येणार आहोत. चला तर मग जाऊया कुलाबा किल्ल्यावर. वाटतंय ना? चालत चालत निघालोय आम्ही आता किल्ल्याकडे जाण्यासाठी. आता पाणी थंड वाटायला लागलं ना?
सुरुवातीला थोडं असणारं पाणी आता गुडघ्याच्या वर अगदी कमरेपर्यंत यायला लागलेलं आहे. त्यामुळे पटपट पावलं उचलूया आणि किल्ल्याजवळ पोहोचूया.
कुलाबा किल्ल्याजवळ. आणि आता पाणीसुद्धा कमरेपर्यंत वाढायला लागलेलं आहे, त्यामुळे चला पटपट पाय उचलूया आणि किल्ल्यापर्यंत पोहोचूया. पोहोचलो एकदाचे.
सकाळी ओहोटीच्या वेळी पाणी कमी असते, त्यावेळी तुम्ही घोडागाडी किंवा पायी चालत किल्ल्याजवळ येऊ शकता. जसजसे पाणी वाढायला सुरुवात होते तसतसे घोडागाड्या बंद होतात व आपल्याला बोटीने प्रवास करावा लागतो. किल्ल्यासमोर
या इथे तिकीट घर आहे आणि इथे आपल्याला प्रतिमानसी 25 रुपये तिकीट काढावं लागतंय.
या इथे सगळा कोकणी रानमेवा विकायला ठेवलेला आहे. पहा, करवंद, जांभळं, कच्ची कैरी, जाम अशी वेगवेगळी कोकणातली फळं, काकड्या इथे विकायला ठेवलेल्या आहेत. किल्ल्यात प्रवेश करण्या अगोदर तुम्ही इथून हे घेऊ शकता.
किल्ल्यामध्ये प्रवेश केला की आपली नजर जाते किल्ल्याच्या ह्या प्रवेशद्वारावर. पहा किती भक्कम आणि मजबूत असं हे प्रवेशद्वार आहे. कुलाबा किल्ला हा अलिबाग समुद्र किनाऱ्यावर स्थित एक जुनी तटबंदी असलेला सागरी तळ आहे. हा किल्ला भारतातील महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात मुंबईच्या दक्षिणेस 35 किलोमीटर अंतरावर आहे. अलिबागच्या किनाऱ्यापासून 1-2 किलोमीटर अंतरावर समुद्रात स्थित आहे आणि हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे.
कुलाबा किल्ल्यावर एकूण 5 मंदिरं आहेत. पहिलं मंदिर आहे भवानी मातेचं.
चला आता आपण भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेऊया.
आम्ही किल्ला पाहायला आलो त्यावेळी दुपारची वेळ होती, त्यामुळे ऊन खूप लागत होतं. तुम्ही जर कधी कुलाबा किल्ला पाहण्यासाठी येणार असाल तर त्यावेळी सकाळच्या वेळी या, म्हणजे ऊन जास्त लागणार नाही व सकाळच्या वेळी ओहोटी असते, त्यामुळे तुम्ही पाण्यात चालत येण्याचा आनंद घेऊ शकता. भवानी मातेच्या मंदिराच्या पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला काही भग्नावस्थेतील राजवाडे दिसतात. या भग्नावस्थेतील राजवाड्यांच्या पुढेच गडावरील दुसरं मंदिर आहे गणेश मंदिर व गणेश मंदिराच्या समोरच्या बाजूला गोड्या पाण्याचा तलाव आहे.
गोडं पाणी आहे, सगळ्या बाजूनी समुद्र आणि मध्ये गोडं पाणी. निसर्गाचा अद्भुत चमत्कार.
या गणेश मंदिराच्या आवारामध्येच शिवमंदिर व मारुती मंदिर आहे. चला तर मग पाहूया.
गणेश मंदिराच्या समोर अशी एक जुनी दीपमाळ आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यामध्ये सुंदर अशा रिद्धी सिद्धीसहित गणपतीची मूर्ती आहे. किल्ल्यावर भवानी मातेचं मंदिर असल्यामुळे नवरात्रोत्सव अगदी जोरात साजरा होतो अशी माहिती येथील पुजाऱ्यांनी आम्हाला दिली. शेजारी असलेल्या शिवमंदिराच्या समोर अगदी जुन्या काळचं तुळशी वृंदावन आहे व या तुळशी वृंदावनाच्या समोरच शिवमंदिर आहे.
शंभू महादेवाचं मंदिर
गणेश मंदिराच्या दुसऱ्या बाजूला व तेथे आहे मारुतीरायांचं मंदिर. आता आपण निघालो आहोत गडाच्या पश्चिम दरवाजाकडे.
That's amazing.
पाणी फार इथपर्यंत येतं नंतर. बघ ना कुठून आलं पाणी ते.
किल्ल्याच्या तटबंदीवरून अशा प्रकारे संपूर्ण किल्ल्याचं दर्शन आपल्याला होतंय. लाटांचा आवाज. आता मी तुम्हाला दाखवते कावळ्याचं घरटं. इकडे समुद्र आहे, हा कुलाबा किल्ला आहे आणि कुलाबा किल्ल्याच्या तटबंदीवरून फिरताना आम्हाला दिसलं एक कावळ्याचं घरटं. हे पहा, पाहिलं?
पूर्वीची म्हातारी माणसं अशी म्हणायची की कावळ्यांनी उंच झाडावर घरटं बांधलं की समजायचं त्यावर्षी पाऊस खूप पडणार आहे. तुमच्या इकडे आहे का अशा काही प्रथा किंवा समजुती? किल्ल्याच्या बुरुजावरून फिरताना असे आपल्याला टेहळणी बुरुज व तोफा ठेवण्याच्या जागा आपल्याला इथे दिसतात.
तटबंदीवरच असलेल्या तोफा पाहण्यासाठी आलेलो आहोत. इथं तोफा ठेवलेल्या आहेत पहा.
या तोफा, हे किल्ले आपल्याला आपल्या इतिहासाची आठवण करून देतात, म्हणून तर किल्ले पाहायचे असतात.
हा संपूर्ण किल्ला पाहून तर जाऊ आपण आम्ही आलो त्यावेळी पाणी कमी होतं, त्यामुळे आम्ही चालत आलो होतो. आता मात्र किल्ल्याला पाणी लागले, भरतीची वेळ आहे, त्याच्यामुळं आता जाण्यासाठी बोटींचा वापर करणार आहोत. किल्ल्यापर्यंत येण्यासाठी बोट आणि पाणी कमी असल्यावर घोडागाडी असते. या दोघांनाही येण्या जाण्याचे मिळून 200 रुपये तिकीट आहे. चला तर आता आपण बोटीमध्ये बसूया.
आता आपण बोटीमधून समुद्रकिनारी निघालेलो आहोत. छान मस्त बोटीची सफर आपल्याला हे घडवतात. आमच्याबरोबर बसलेल्या या काकू खूप घाबरत होत्या, त्यामुळे आम्हाला त्यांनी लांब फिरून नाही आणलं, डायरेक्ट सरळ समुद्रकिनारी घेऊन आले. बोटीचं जाण्याचं व येण्याचं मिळून तिकीट 200 रुपये आहे. खूप छान अविस्मरणीय असा अनुभव आहे. नक्की एकदा या कुलाबा किल्ल्याला तुम्ही पण भेट द्या. आता किल्ला पाहून आम्ही निघालेलो आहोत.
आता आपण कुठे चाललोय?
आता आपल्याला जायचं काशीद बीच.
किल्ला पाहून झालेला आहे व दुपारची जेवणाची वेळसुद्धा झालेली आहे. कडकडून भूक लागली आहे, तेव्हा आता अगोदर आपण मस्तपैकी जेवण करूया व जेवण करण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. या रेस्टॉरंटमध्ये कोकणी पद्धतीचे व्हेज व नॉन व्हेज असे दोन्ही प्रकारचे जेवण मिळते. हॉटेलमध्येच अशा पद्धतीने आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या प्रेक्षणीय स्थळांचा बोर्ड लावलेला आहे. मी शाकाहारी आहोत, त्यामुळे मी येथे माझ्यासाठी मागवली आहे व्हेज थाळी.
सरांनी काय मागवलंय?
काजू पनीर मसाला.
काजू पनीर मसाला आणि चपाती. आणि मी मागवली आहे व्हेज थाळी, की ज्याच्यामध्ये आहे तांदळाची भाकरी, सोलकढी, गुलाबजाम नाही
तुला याच्यात देऊ का? तुला ह्याच्यात देऊ का मी? थोडीशी भाजी.
आणि वाटाण्याची उसळ आहे, पापड आहेत. चला आता आपण जेवायला सुरुवात करणार आहोत.
2 तास किल्ला फिरल्यामुळे चांगलीच कडकडून भूक लागली होती. मस्त असा दुपारच्या जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला. खूप छान पद्धतीने व्हेज जेवणसुद्धा इथं मिळतं व कोकणात आलो म्हटल्यावर सोलकढी तर झालीच पाहिजे. खूप फ्रेश, थंडगार आणि अप्रतिम चव होती सोलकढीची. जेवण झाल्यानंतर आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात केली व कोस्टल रोडने जात असताना मध्येच एका ठिकाणी मस्त नारळ पाणी पिण्यासाठी थांबलेलो आहोत.
गप्पा मारता मारता आमचा बेत बदलला व आम्ही काशीदकडे न जाता पुन्हा रिटर्न अलिबाग येथील रेवदंडा किल्ला पाहण्यासाठी जाण्याचे ठरवले. आजच्या दिवसामध्ये आम्ही येथीलच जवळची ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहोत व पुन्हा एकदा याच ठिकाणी मुक्कामाला थांबणार आहोत.
आता आपण चाललोय अलिबाग जवळचा रेवदंडा हा किल्ला पाहण्यासाठी.
हिरव्यागार अशा नारळी पोफळींच्या बागांच्या मधून हा रेवदंडा किल्ल्याकडे जाणारा रोड आहे. रेवदंडा किल्ला हा पोर्तुगीजांनी बांधलेला सातखणी टेहळणी बुरुज आहे.
हा रेवदंडा किल्ला पाहण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. यालाच सातखणी बुरुज असं सुद्धा म्हणतात.
हा किल्ला भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे व सध्या या ठिकाणी पडझड झालेल्या भग्नावस्थेतल्या इमारती आहेत आणि अशा 7 मंजिली हा टेहळणी बुरुज आहे. या सातखणी बुरुजासमोर जुन्या काळच्या अशा लोखंडी तोफा मांडलेल्या आहेत. अतिशय भव्य दिव्य असा हा त्या काळचा टेहळणी बुरुज आहे. बुरुजाच्या समोर भिंतीच्या कडेला एक प्राचीन असा शिलालेख आहे व त्याच्या समोरच जुन्या काळचा हँडपंप आहे, त्याला पाणी सुद्धा येतंय. अशा पद्धतीने हा सातखणी बुरुज पाहून आता आम्ही निघालो आहोत अलिबाग येथे असलेले प्रसिद्ध बिर्ला मंदिर पाहण्यासाठी. आदित्य बिर्ला यांचा पुतळा तेथे आहे, पण आतमध्ये मोबाईल नेण्यास बंदी असल्या कारणाने आतला परिसर मी आपल्याला दाखवू शकत नाही. सुंदर असं गणेश मंदिर आहे. रात्रीच्या वेळी इथं खूप छान लाइटिंग लागते, अवश्य भेट द्या. संध्याकाळी 7:30-8 वाजता आम्ही श्री क्षेत्र रामेश्वर चौल येथील मंदिरामध्ये आलेलो आहोत. आम्हाला इथे येण्यासाठी उशीर झाला आहे. तुम्ही जर आले तर दिवसा या, म्हणजे खूप छान असं मंदिर आहे, तुम्हाला पाहता येईल. मंदिराच्या समोरच मोठा पाण्याचा तलाव आहे. सुरुवातीला श्री गणेशाचं मंदिर आहे व त्यानंतर सुंदर असं कोकणी पद्धतीनं बांधलेलं रामेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या समोर भव्य अशा 2 दीपमाळा आहेत.
व अतिशय सुंदर असं कोकणी पद्धतीचं या मंदिराचं बांधकाम आहे. मंदिराच्या आतल्या बाजूला पुरातन काळातले दिवे अजूनही येथे टांगलेले दिसतात. खूप पाहण्यासारखी वास्तू आहे. तुम्ही जर कधी आलात तर दिवसा या. सुंदर अशा मंदिराच्या गाभाऱ्यामधील हे आहे रामेश्वराचं लिंग. त्यानंतर संध्याकाळी आम्ही मुक्कामासाठी थांबलो होतो आभाळ माया कॉटेज येथे, की जे अक्षी बीचला अगदी लागूनच आहे. येथे सुद्धा तुम्हाला वीकेंडला 2000 रुपयापर्यंत AC room व 1500 रुपयापर्यंत नॉन AC room मिळेल. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.